नमस्कार बालमित्रांनो, गप्पा गोष्टी कविताच्या आजच्या भागात मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज जी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे ती आहे एका हावरट मंत्र्याची. वीरपुरीचा एक राजा होता. त्याचं नाव होतं वीरपुत्र. त्याला ना मासे खूप आवडायचे. माशाशिवाय त्याचं जेवण पूर्णच व्हायचं नाही. त्याला रोज ताजे मासे लागायचे. एकदा काय झालं, खूप जोराचं वादळ सुरू झालं. त्यामुळे एकही कोळी मासे पकडण्यासाठी बाहेर पडला नाही. मग वीरपुत्राने घोषणा केली, जो मला ताजे मासे आणून देईल त्याला मी एक मोठं बक्षीस देईन. ही घोषणा ऐकून एक गरीब पण धाडसी कोळी मासे पकडण्यासाठी बाहेर पडला. तो मोठा मासा घेऊन परतला. तो थेट राजवाड्यावर गेला, परंतु तेथील शिपायाने त्याला अडवलं. तेवढ्यात तिथं तो मंत्री आला. तो मंत्री या कोळ्याला म्हणाला, मी तुला आत सोडेन, पण जे काही बक्षीस तुला मिळेल त्यातला अर्धा वाटा मला दिला पाहिजे. कोळ्याने त्याचं म्हणणं मान्य केलं. तो आत गेला. राजा मासा बघून खूप खुश झाला. तो कोळ्याला म्हणाला, हे धाडसी कोळ्या, तुला काय हवं ते माग. तू मागशील ते द्यायला मी तयार आहे. यावर कोळी म्हणाला, महाराज, मला ना 10 फटक्यांची शिक्षा हवी आहे. हे ऐकून राजा आश्चर्यचकित झाला. परंतु त्याने सेवकाला बोलावून कोळ्याला हळू फटके मारण्यासाठी सांगितले. 5 फटके मारून झाल्यावर कोळी म्हणाला, कृपया उरलेले 5 फटके माझ्या भागीदाराला द्या. राजा चकित होऊन म्हणाला, कोण आहे तुझा भागीदार? कोळी म्हणाला, तुमचाच मंत्री माझा भागीदार आहे. त्याने मला आत सोडण्यासाठी एक अट घातली. तो म्हणाला, तुला जे काही बक्षीस मिळेल त्यातला अर्धा वाटा माझा. हे ऐकून संतापलेल्या राजाने मंत्र्याला खूप कडक शिक्षा दिली आणि कोळ्याला आकर्षक इनाम दिलं. यातून आपण काय शिकायचं मित्रांनो? कधीही आपण हावरटपणा करायचा नाही. लाचखोरीचं फळ हे नेहमी वाईट असतं. त्यामुळे कुठल्याही गोष्टीचा जास्त हट्ट करायचा नाही आणि हावरटपणा सुद्धा करायचा नाही. अशाच गोष्टी ऐकण्यासाठी गप्पा गोष्टी कविताला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.